हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये गोड ताईंचे, मैत्रिणींचे मनापासून स्वागत आहे. ताईनो, आज रेसिपी आपली स्पेशल असणार आहे. तुम्हाला समजलं असेल, स्टार्टिंगलाच व्हिडिओ टाकलेला आहे. तर काय स्पेशल आहे रेसिपी, पे स्पेशल काय आहे, तर मस्त असं पालक पनीरची भाजी करणार आहे आणि मस्त अशी मी लसुणी पालक करणार आहे, ढाबा स्टाईल मस्त अशी. तर बघू शकता इथं पालक वगैरे मस्त अशी मी ना साफ करून धुवून घेतलेले आहे स्वच्छ आणि पाणी नितळून इथं गरम पाणी ठेवलं होतं. पाणी गरम झालं, त्याच्यामध्ये एक चम्मच साखर, अर्धा चम्मच मीठ घातले आणि मग त्याच्यामध्ये पालक उकळून घेतली. जास्त शिजवायची नाही, त्याचा कलर चेंज होतो. मग ती उकळून घेतली थोडीशी आणि लगेच थंड पाण्यात टाकली. थंड पाण्यात टाकून घेतली मिक्सरच्या भांड्यामध्ये. मस्त अशी पालक पेस्ट करून घ्यायची. त्याच्यामध्ये एक दोन मिरची टाकायची. त्याच्यामुळं काय होतं, पालकचा दो जो उग्रटपणा असतो ना, वास, तो वास येत नाही खाता वेळेस. तर इथं बघू शकता मी पेस्ट वाटून घेते आणि इथं लसूण घेतला आहे भरपूर असा, दोन ठिकाणी लसूण घेतला आहे. वरतून एक पेस्ट टाकणं, वरतून एक लसूण टाकणार आहे आणि ना अगोदर एक ते कस्तुरी मेथी, दही, सर्व मसाले आणि ही पेस्ट करून घेतली. पनीर फ्राय करून घेतलेत आणि थंड पाण्यामध्ये घातलेत, म्हणजे थोडे मऊ पडतील. तर इथं तेल घातले, तेलामध्ये लसूण भरपूर असा बारीक लसूण चेचून कापून घेतला आहे. अद्रक किसून घेतलेली आहे. अद्रक लसूण मस्त असे लाल झाल्यावर याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, तर इथं दोन बारीक कांदे टाकलेत मी. मस्त अशी आपली आजची पालक पनीर बनणार आहे. तर इथं बघू शकता मस्त असा लसूण मी छान असा लाल झाला, याच्यामध्ये दोन मोठे कांदे बारीक कापून टाकलेत. छान असे लाल करून द्यायच्यात. हिरवी मिरची पण टाकलेत दोन उभ्या कट करून आणि छान असं लाल झालं याच्यामध्ये दोन टॅमॅटो कापून घेतलेत बारीक, ते टाकलेत. छान असे एकजीव करून घ्यायचे. टॅमॅटो पण छान असे मऊ करून घ्यायचे. मग ह्याच्यामध्ये आपल्याला जे मसाले आहेत ते टाकून घ्यायचे. मसाले लाल तिखट, हळद आणि आपला जो मसाला, आपला पनीर मसाला किंवा गरम मसाला किंवा किचन किंग मसाला जो टाकायचा असेल तो टाका. मी इथं धनाजिरा पावडर थोडीशी टाकली आणि पनीर मसाला टाकला आहे.
थोडा अर्धा चम्मच. आणि इथं कस्तुरी मेथी टाकलेली आहे. कस्तुरी मेथीने अजून छान असा फ्लेवर येतो भाजीला. आणि ते सर्व मसाले टाकून घेते. ते बघू शकताय मस्त अशी मसाले एकजीव आता हे परत एकदा करून घ्यायचे. याच्यामध्ये दही घालते. दही आपल्याला फक्त जो पालकचा जो उग्र जो वास असतो ते नष्ट करण्यासाठी टाकलेला आहे फक्त, म्हणजे तो वास न येण्यासाठी. तर काय काय वेळेस खाता वेळेस येतो बघा वास, म्हणून हे दोन चम्मच दही घालायचं. तुम्हाला जर नसेल आवडत तर नाही घातलं तरी पण चालेल, जास्त नाही घालायचं दही, दोनच चम्मच. आणि तुम्ही याच्यामध्ये फ्रेश क्रीम किंवा दुधाची क्रीम पण घालू शकता. तर मी इथं फक्त दहीच घातलेलं आहे. दही घातलं की ते मस्त असं बघा कलरही आला, त्याला तेलही मस्त असं सुटलंय. तर छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा हा मसाला. मस्त अशी ग्रेव्ही झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण वाटून घेतलेली पेस्ट केलेली पालक घालूया आणि मस्त असं मिक्स करून घेते. ह्याला पण थोडंसं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये मग आपल्याला पाणी घालायचं आहे, पाणी, मीठ. आणि वरतून परत मी नंतर फोडणी करून दिलेली आहे. लसूण, अद्रक थोडंसं ठेवलं होतं बाजूला आणि त्यात थोडीशी कस्तुरी मेथी, थोडंसं लाल तिखट मसाला घातला आहे. तुम्ही लाल मिरची पण घालू शकता किंवा लाल मिरची पावडर जे अवेलेबल असेल ते घरातल्या साहित्यातच केलेलं आहे. मी जास्त काही मसाला याच्यामध्ये ॲड केलेले नाही आहे, तरी पण खूप मस्त अशी पालक पालक पनीर झाली होती. ते बघू शकता. पाणी आपल्या आवडीनुसार आपल्याला किती घट्ट पातळ पाहिजे त्या हिशोबाने. तर इथं मी आता याच्यामध्ये मीठ घालते, चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे. छान असे एक उकळी आली का याच्यामध्ये पनीर घालून द्यायचे. मस्त अशी भाजी झाली होती. आणि आजची रेसिपी कशी वाटली ताईनं ते पण कमेंट करून सांगा. आणि अशा छान छान रेसिपी ब्लॉग बघण्यासाठी नक्की चॅनल चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि या सर्वांनी आज मस्त असं पालक पनीर खाण्यासाठी, तर हे बघू शकताय मस्त असं पनीर फ्राय केलं होतं मी थोडं थोडं, ते घातलेलं पाण्यात टाकलं होतं, म्हणजे सॉफ्ट होतं पाण्यात टाकलं फ्राय केल्याच्या नंतर. आणि मस्त अशी बारीक गॅसवरती ती मस्त असं पनीर करून घेतलेलं आहे. तर पहिले तुम्हाला रेसिपी दाखवली, तिथून पुढं मग ब्लॉगिंग स्टार्ट केलं. तर इथंच बघा मी याच्यामध्ये ना तूप घातलेलं आहे, तेल घातलं नाही, फो त्या टोपात तूप घातलं आहे आणि त्याच्यामध्ये लसूण, अद्रक आणि थोडी कस्तुरी मेथी आणि लाल तिखट घातलं आहे. मस्त अशी फोडणी दिली वरतून, याला म्हणतात लसूणी पालक. तुम्ही फक्त लसूणही घालू शकता. आणि नंतर वरतून आहे ना मस्त असं बटर टाकलं होतं थोडंसं, म्हणजेच ढाबा स्टाईल आपला पालक पनीर. ते लोकं पण आहे ना ढाबा स्टाईल बनवतात, तर असं वरतून मस्त असे ना लसणाची फोडणी देतात आणि बटर वगैरे टाकतात मस्त असं नान किंवा रोटीसोबत खूप छान लागतं.
ही भाजी खूप छान लागते, नक्की तुम्ही ट्राय करा. आम्ही बनवली होती, खूप मस्त झाली होती. आणि तुम्हाला काढून दाखवते, इथं भाजी तयार झाली आहे. तर हे बघू शकताय, मस्त अशी आपली लसूणी पालक पनीर तयार आहे, ढाबा स्टाईल. या मग कोणाकोणाला आवडली आणि कोण कोण करून बघणारी भाजी अशा प्रकारे माझ्या पद्धतीने नक्की कमेंट करून सांगा. आणि भाजी कशी झाली ते पण सांगा. बघा तर मस्त अशी वाटते की नाही, मस्त अशी ढाबा स्टाईल भाजी. चला तर आता भाजी वगैरे करून घेतली, भाजीची रेसिपी झाली आपली. आता इथं मी चपात्या करायला घेत आहे. पहिली भाजीच करून घेतली, पीठ वगैरे मळून ठेवलं होतं. आणि आता इथं मी चपात्या करून घेते. गरम खूप झाला आणि खूप उशीर झाला. त्या भाजी एक भाजी होती, पण त्या भाजीलाच खूप बोलतात ना, हे ते इकडं तिकडं सगळं करावं लागतं. तशा प्रकारे भाजी एक, पण त्याला काय बोलतात ते खूप असे कामं देते ती एक भाजी. पण वाटतं पनीरची भाजी, पण त्या पनीरच्या भाजीचेही खूप नखरे असतात. मटर पनीर असो किंवा मसाला पनीर असो किंवा पालक पनीर असो, भाज्यांचेही खूप नखरे असतात. त्याला हे पाहिजे ते पाहिजे, ह्या भाजीला ते, प्रत्येक नावाप्रमाणे, प्रत्येक भाजीच्या नावाप्रमाणे त्याच्यामध्ये मसाले, त्याच्यामध्ये सर्व साहित्य, सर्व त्याची तयारी केली जाते. तशीच आजच्या भाजीचे खूप नाटकं होते. तर तर इथं भाजी झालेली आहे. खूप म्हणजे वेळानंतर भाजी झाली, कारण की त्या भाजीचे तुम्ही बघितले न नखरेच किती होते. पालक प शिजवली, धुतली, शिजवली, वाटली, नंतर फोडणी केली, नंतर ते पनीर वगैरे फ्राय करून हे ते टाकले. तर ताईंना असं थोडंसं मजाक केली, मजाकमध्येच बोलले. तर असं अशा प्रत्येक प्रत्येक भाजी, प्रत्येक डाळ किंवा प्रत्येक प्र गोष्टीप्रमाणे आपल्याला हे करावं लागतं. जशी जी भाजी असेल त्या भाजीप्रमाणे आपल्याला साहित्य कृत्या करावं लागतात. तशीच आता ही झाली पालकची भाजी. खूप वेळ झाला त्या भाजीला. असं वाटतं आपल्याला, समोरच्याला वाटतं फक्त पालकची भाजी तर करायची, पण त्या पालकच्या भाजीमागं किती मसाले, किती साहित्य आणि किती हे करावं लागतं ते आपल्या करणाऱ्यालाच माहिती असतं. माझा पूर्ण किचनमध्ये साडेनऊ वाजले बघा, इथंच साडेनऊ वाजून गेले होते, पावणे दहा झाले होते. एवढी भाजी करता करता फक्त एकच भाजी केली. आणि आता मग ते साधं सोपं असलं ना, डाळ भात भाजी चपाती, ते परवडतं. पण अशा थोड्या वेगळ्या भाज्या आणि थोडे आपल्याला हे करायचं असतं ना स्पेशल, तेव्हा मग खूप वेळ लागतो. तर असं भाजी झालेली आहे. आणि आता इथं पटापट चपात्या करते. चपात्या झाल्या का लगेच मी एकेकाला जेवण वाढत आहे, कारण की ना चपात्या करूपर्यंतच खूप वाजले होते, भूक लागली होती. आणि काहीतरी असं स्पेशल असलं का मग मुलांना मग अजून लवकर भूक लागते. आणि दीदी आहे, मग दीदीचं स्पेशलच सर्व असणार आहे. मग तिच्या पप्पांनी पनीर आणलं होतं आज पण, तर पालक पनीर केलं मस्त असं. आणि ते बघू शकता इथे चपात्या करून घेत आहे. तुम्हाला इथून पण मी जवळून थोडीशी भाजी दाखवते, पण मगाशी दाखवली, आता परत दाखवते. आणि इथं चपात्या मस्त अशा चपात्या करून घेतल्या. ह्याच्यासोबत चपातीपेक्षा ना नान वगैरे ही मस्त लागते पालक पनीरसोबत, नान किंवा रोट्या. तर मी चपात्याच केल्या होत्या साध्या सोप्या म्हणले. आणि इथं खूप गरम झालं आता, पाऊस तर येतच नाही आहे, तो एक दोन मिनटं पडतो किंवा चार पाच मिनटांनी जातो, अजिबात पाऊस नाही. पाऊस नसल्यामुळं ना जास्त गरम होत होते आता. रात्र काय दिवस काय भरपूर असं गरम होतं आहे ताईंनो. आणि माझे व्हिडिओ ताईंनो कुठून बघता, कोणत्या शहरातून किंवा कोणत्या गावातून, हे पण मला नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे मला पण समजेल की माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचलेत. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आजची रेसिपी म्हणून व्हिडिओ नाही म्हणत, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली पालक पनीरची ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. ते बघू शकता ना आज तब्येत ठीक आहे ताईंनो, म्हणूनच मी आज ब्लॉगिंग केलं. आर्यला म्हणले ट्रायपॉड लाव जरा, मग त्याने ट्रायपॉड वगैरे लावून दिला. रेसिपी झाल्याच्या नंतर मग मी थोडंसं ब्लॉगिंग केलं, म्हणले थोडंसं ब्लॉगिंग करावा, कारण की थोडं वेगवेगळं डोकं चालवायला लागतंय, एवढं तर काय चालत नाही, कारण की दोन दोन्हीकडं आपल्याला व्हिडिओ टाकायचे असतात. त्याच्यामुळं आता असा विचार केला इकडं ब्लॉगिंग टाकावा, रेसिपी आणि ब्लॉग असं, आणि तिकडं मग आपण फक्त आज रेसिपीज टाकावा, म्हणून मी मग ट्रायपॉड लावला, कारण की दोन्हीकडे एकसारखंच बरं नव्हतं तर ठीक होतं एखादं एक दोन वेळेस, पण रोज रोज मग तसं तीच सवय लागून जाईन. त्यापेक्षा दोन्हीकडे एकच असणार मग काय उपयोग ना, थोडंसं वेगळं असलं का मग बरं वाटेल तुम्हाला बघायला, मला पण टाकायला. म्हणून मी थोडंसं ब्लॉगिंग पण केलेलं आहे. ब्लॉगिंग तर हा व्हिडिओ आपला आपल्या चॅनलवरती असणार आहे Kavita special recipe, आणि दुसऱ्या चॅ मराठी ब्लॉगवरती आपण फक्त रेसिपी टाकणार आहोत आज पनीरची रेसिपी. तर तिकडे पण नक्की जाऊन बघा, तिकडे त्यासुद्धा चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की मराठी ब्लॉग चॅनलला ताईनो सबस्क्राईब करा, जेणेकरून तिकडं पण मी व्हिडिओ टाकन काय किंवा रेसिपी किंवा कधी वेगळ्या असतात, असं नाही की एकसारखंच असतं, थोडंसं वेगळं तिकडं पण असतं बोलणं चालणं, तर तुम्हाला तिकडून पण अपडेट भेटत जाईन. आणि व्हिडिओ कसे वाटतात दोन्ही चॅनलचे ते सुद्धा नक्की सांगा. असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका छानशा ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय बाय. आणि इथं बघता हे मी घेतलं होतं सकाळी इडलीचं बा बेटर, म्हणजे इडलीसाठी ना उद्या इडली. तर इथं बघू शकता मी सकाळीच ना डाळ आणि तांदूळ भिजत घातलेले, उद्यासाठी इडल्या करायच्या होत्या, दीदीला इडल्या खायच्या होत्या. तर इडलीसाठी मी ना राशनचे तांदूळ आणले होते, ते भिजत घातलेले, आता वाटून घेत आहे लगेच, म्हणजे पीठ भिजत ठेवण्यासाठी सकाळी मग नाश्त्याला इडल्या वगैरे मस्त असा. चला तर मग हा व्हिडिओ तुम्हाला वेगळा येईल.